मॅरिनेशनसाठी आपण टाकलो सगळ्यात आधी हळद, नंतर आला लसूण पेस्ट, हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट, मीठ आणि मसालो. ह्या सगळं आता आपण असं एकत्र एकजीव करून ठेवूया. आता मटण टाकलेलं आहे तेलात आणि तेलात आता आपण असं परतून व्यवस्थित घेऊया आणि झाकण ठेवून एका वाफ काढूया एक.
सगळे मंडळी जोक पण बसले. हे बघा, आई जेवण वाढता आणि आज हेच बसलो,
चतुर्थीनंतर आज ह्या घराकडे जेव.
जुन्या घराकडेच बसलो जोक. आणि पाहुणे मंडळी यासाठी बसलेले आहेत. हे बघा, त्यांका विचारूया कसा आला जेवण.
नमस्कार मंडळी, welcome back to our new blog. आणि आज बघतो असता आज आम्ही चालू करतो माडात. <laughs> माडात करतो म्हणजे
डायरेक्ट माडात, म्हणजे माड ऐसा असत म्हणून आम्ही माडात म्हणतो.
माडात करतो म्हणजे काहीतरी वेगळी रेसिपीज असतली, हे तुमका कळलाच असतला. तर आज आपण बनवतोय बकऱ्याचं मटण आणि आपल्याकडे आज पाहुणे पण इलेले आहेत.
खास पाहुण्यांसाठी बेत ठरलेलो असा. पाहुणे कोण असत तर ओळख करून देतोय. हे बघा,
बाबूच्या बड्डेच्या व्हिडिओत दिसलो असतला. आणि आज खास
प्रणय मुंबरकर, मॅन फ्रॉम तळवडे,
आणि आज खास त्याची आई इलेली आहे, ही बघा बसली आहे.
बाबूचा खास मित्र, माझो खास मित्र. आणि पहिली गोष्ट तर आई सुद्धा इलेली आहे. बघा, आईची पण ओळख करून देते. हे बघा, बऱ्याच दिवसांनी योगायोग इलो की आमच्या घराकडे असत.
आम्ही आम्ही दोन वेळा जाऊन इलो, असती आमच्याकडे येली
सो आई आज बनवता मटन, ता सुद्धा आमच्या मालवणी पद्धतीन, आणि
बकऱ्याचं मटण. आणि त्याच्यासाठी आमच्याकडे आज स्पेशल मसाले इलेले आहेत, तर ते खायचे आणि काय ते तुमका दाखवते थोड्या वेळात.
सगळा दाखवतो. सो हे बघा, चूल इकडे पेटता आणि ओव्हरऑल रेसिपी एकदम जबरदस्त.
सामान सगळं आणलेला,
सेटअप अजून होऊक नाही, चालू असा.
चला
सो लगेच स्टार्ट करूया, सेटअप करूया. आणि
तर आपलं थोडंफार सेटअप झालेलं हा आणि मी दाखवते तुमका काय काय आणलं इथं. ह्या बकऱ्याचा मटण हा, ह्या थोडा अर्धा किलोपेक्षा वाईट जास्ती आहे. हळद, आला लसूण पेस्ट, कांदो, कोथिंबीर, टोमॅटो. आज आपण मसाला कुठचा वापरतलो तर आज वापरतलो पालव यांचो स्पेशल मालवणी भाजको मसालो, तर
आणि अर्थातच मंडे डिश मालवणी बनतात तर मसाला पण मालवणीच असतला.
मालवणीचा. तर आता आपण चालू करूया.
आणि अजून एक स्पेशल गोष्ट तर बनताला कशावरती तर आपण तुमका सांगते.
हां, तर त्याच्यासाठी आपल्याकडे हा मातीचा भांडा. आज आम्ही
बरेच दिवस चालू होता सगळ्यांचा, मातीच्या भांड्यात बनव, मातीच्या भांड्यात बनव.
हां मातीच्या भांड्यात बनव, तर आज आम्ही मातीच्या भांड्यात बनवतलो. आधी आपल्या मॅरिनेशन करून घ्यायचा, तर आपण ता करून घेऊया. मॅरिनेशनसाठी आपण टाकलो सगळ्यात आधी हळद, नंतर आला लसूण पेस्ट, हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट, मीठ आणि मसालो. ह्या सगळं आता आपण असं एकत्र एकजीव करून ठेवूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही असं मापात मसाले नसतात, एक चमचो दोन चमचे असे नसतात, कारण आम्ही जशी आता ह्या अर्धा किलोपेक्षा थोडा जास्त आता त्यानुसार मसाले टाकलेले आहेत. तर तसे तुम्ही ज्या अंदाजान करा तसे मसाले टाका.
म्हणजे अर्धा किलोपेक्षा जास्त मटण आहे, त्याच्या अंदाजान तुम्ही तुमच्या पद्धतीने मसाले टाका.
हां, म्हणजे आता आपले एक किलो असलं तर ते मस त्या पद्धतीत मसाले टाका प्रमाणात, अर्धा किलो असलं तर त्या प्रमाणात टाका, कारण मसाले कसे कमी जास्त लागतात प्रत्येकाकच, त्याच्यामुळे आमचे मोजून मापून नसतात.
तर मंडळी आता प्रोसेसला आपल्या सुरुवात झालेली असा. प्रोसेस म्हणजे आता आपण बनवून घेऊया.
भांडा ठेवलेला
आपला भांडा सेट झालेला, चिऱ्याची चूल आमची मस्त, तुम्ही बरेच वेळा बघितला असतालात.
बरी आग पेटता.
बरी मस्त आग पेटता, तेल वगैरे टाकलेला असा. भांड्याचा रिझल्ट पण बघूया, भांड्यामध्ये केलेला कसा लागता.
चुलीची आयडिया आजची चुलचंदूच्या आईन करून दिलेलं,
आम्ही चूल अशी केलेलो, त्याच्यानंतर तर भांडा ॲडजस्ट होईना, मग यांच्याने आमका हेल्प केल्यानी.
नाही तर आम्ही तर तसाच धरून वगैरे करणार असतो.
सर्कस करणं असतो. आता आपण काय करूचं आई,
आता कांदा टोमॅटो भाजून घेऊया त्याला. आणि याच्यातच आता थोडंसं टाकलंय मी तेलात मसालो, कारण आधी आपण लावून घेतलेलो हा, म्हणून थोडं थोडंच टाकू होय. आता मटण टाकलेलं आहे तेलात आणि तेलात आता आपण असं परतून व्यवस्थित घेऊया आणि झाकण ठेवून एका वाफ काढूया एक. आता झाकण ठेवूया आणि वाफ काढून घेऊया. आता पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण ढवळून घेऊया आणि आता याच्यात ओतू घेऊया गरम पाणी. आणि आता आपल्या घोयात इतके पाणी टाकून घेऊया थोडं आणि बरा उकडत ठेवूया.
बर्रा उकडत ठेवूया. आता किती वेळ लागतो एका उकडा काही?
तरी अर्धा तास तरी उकडा हवा, कारण बकऱ्याचा आता त्याका वेळ लागता उकडा. तर कुकर असलं तर कसं पाच सहा शिटी येत होता, पण आपण चुलीवर करतो.
स्पेशल काय गोष्ट असं तर पाहुणे असत आणि परत मातयेचा भांडा, त्याच्यामुळे याची चव आता कशी येतली या एवढ्यात आम्ही इमॅजिन करतो तर असं वाटतं चांगलीच असतली हंड्रेड पर्सेंट.
मातयेचं भांडा मस्त येतली.
तुमका मसाल्याची माहिती सांगते तोपर्यंत, आपल्याकडे वेळ असा तोपर्यंत. सो बघू शकताय स्पेशल मालवणी भाजका मसाला पालव यांचा कांडप मशीनवर कुटून तयार केलेला मसाला. तर यांच्याकडे काय काय प्रोडक्ट अजून मिळतात तर तो पण तुमका दाखवते. सो तुमका जर मागवचो असलो मसालो, अस्सल मालवणी मसालो, तर खाली दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. हे बघा अजून एक प्रोडक्ट म्हणजे कुळथाची पिठी स्पेशल मालवणी.
आणि आता पावसाळा जवळ येतात तर प्रत्येकजण कुळीत घेऊन घरात कुठूनच ठेवतात, तर त्यांच्याकडेही रेडीमेड तयार आयती पिठी मिळतं.
सो कोणाक मागोवची असली, एक्सपिरियन्स करूची असली चव तर नक्कीच खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
ढाकणा काढूया. तसं मी दोनदा ढाकणा काढून चेक केलंय मध्ये मध्ये. तर आता टाकू गया वाटण. मटण उकाडला, हे बघा, हे बघा, सांगतात हाडाचा सटाकला काय मटण उकाडला सुटला काय. हे बघ. आणि याच्यात आता आपला या वाटण. फायनली आपला आता मटण रेडी झालेला, कोथिंबीर टाकून झालेली आहे. ते बघा मस्त शिजलेला. जेव घे.
आता टेस्ट करून बघूया मसाल्यांची चव कशी येता.
आणि मातीच्या भांड्यातला
परफेक्ट दिसताच मस्त, एकदम चविष्ट.
कसं लागतं.
सगळे मंडळी जेवक पण बसले. हे बघा, आई जेवण वाढता आणि आज हेच बसलो,
चतुर्थीनंतर आज एका घराकडे जेव.
जुन्या घराकडेच बसलो जेव. आणि पाहुणे मंडळी यासाठी बसलेले आहेत. हे बघा, त्यांका विचारूया कसा आला जेवण?
भारी, एक नंबर.
हा मस्त हा?
चांगला.
नक्की?
कडक.
<laughs> तर येवा मंडळी तुम्ही सुद्धा जेव.
भारी आहे.
पप्पांनी तर स्टार्ट केल्यानीच, आई आणि मी जेवक बसायचे असो.
आपली पाळी. चला.
येवा
तुम्ही सुद्धा जेव घ्या. हे बघा, गाऊन हे बघा, जेव घ्या.
तुम्ही सुद्धा जेव घेवा. गाव नो. तर मंडळी अशा प्रकारे आपला जेवण वगैरे तर झालेला असा आणि पाहुणे करतात आपल्या वर्षा घराकडे आराम. आणि आता करतले मस्त आजचो ब्लॉग इकडेच एंड, कारण आज आपण अजून एका ठिकाणी जातलो, पण तुमका दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघून मिळताला. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.